नमस्कार, Bhartiya recipe आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज आपण खास उपवासासाठी बिना तिखट मिठाची खास रेसिपी बनवणार आहोत रताळ्याची. त्यासाठी मी हे एक पाव रताळे घेतले आहे, त्यांची छान साल काढते आणि मग आपण याला बारीक तुकडे करून चिरून घेऊ. असे काही उपवास असतात आपल्या धर्मामध्ये किंवा आमच्या महाराष्ट्रात का त्याला आम्ही तिखट आणि मीठ हे दोन्ही पदार्थ खात नाही. त्यावेळेस रताळी, फळं, केळी असं खातो किंवा बटाटे. पण बटाटे पण आपण चिप्स वगैरे करून नाही खाऊ शकत, कारण त्याला मीठ लावलं जातं. त्यामुळे हा जो रताळ्याचा पदार्थ आहे हा मी नेहमी खात आले आहे आणि खूप छान लागतो आणि बनवायलाही खूप इझी आणि आहे. त्यामुळे मी तुम्हाला आज तो सांगणार आहे, तुम्हाला पण खूप आवडेल. याप्रमाणे छोटे छोटे काप करून घ्यायचे, म्हणजे काप केले की आपले रताळे छान शिजणार. आणि एक रताळ्यांमध्ये जे फायबर्स असतात त्यामुळे आपलं पोटही खूप जास्त वेळ भरून राहतं आणि लवकर लवकर भूक लागत नाही. हे बघा, असे काप करून घेतले. आता मी साधारण एक कपापर्यंत एक ते दीड कप दूध उकळायला ठेवणार. हाय फ्लेमवर दूध उकळून घेते. दूध ऑलरेडी तापवलेलं आहे आणि आता मी विदाऊट साय घेतला आहे, साय काढून घेतली आहे आणि आता मी याला उकळी येईपर्यंत तापवून घेतलं. उकळी आली की गॅस कमी करायचा. आपण जे तुकडे करून घेतले आहे, फोडी करून घेतले आहे रताळ्याच्या, ते आता मी ह्या दुधात टाकल्या. गॅस थोडा वेळ पुन्हा हाय करायचा, पण आपण हलवतच राहायचं, नाही तर दूध डायरेक्ट उतू जाऊ शकतं. हे बघा, छानपैकी दोन ते तीन मिनटं याला हलवून घेतलं आहे. हे बघा छान. आणि हा चमचा आहे ना तो पातेल्यातच ठेवायचा, नाहीतर थोडंसं दूध फ्लेम जास्त असली की ते उतू जाईल. हे बघा, उतू जाऊ शकतं. यासाठी आपण मधून मधून हलवायचं आणि पातेल्याच्या बुडाला पण आता हे जे रताळे जसं जसे शिजतील तसे लागू शकतात. हे बघा, रताळे जवळपास शिजत आले आहे आणि दूध पण आपलं बऱ्यापैकी आटलं आहे आणि जे आहे ते टेक्स्चर पण छान येतं आहे. आता मी आता तुम्हाला किती गोड आवडतं त्याच्यावरती तुम्ही साखरही टाकू शकता, गुळही टाकू शकता. मी फक्त दोन चमचे गूळ घेतला आहे, तो मी यात छान विरघळून घेणार आहे. गूळ टाकल्यानंतर फ्लेम एकदम लो ठेवायची. हे बघा, तुम्ही याला खीरही म्हणू शकता किंवा रताळ्याचे छान काप शिजल्यानंतर याची टेस्ट तर मला तर डायरेक्ट अशी म्हणजे आपले दुधाचे पदार्थ किंवा बर्फी किंवा रबडी अशी लागते. ही टेस्ट मला खूप आवडते. तुम्ही पण या प्रकारे करून बघा आणि उपवासाला ट्राय करा आणि मला सांगा की तुम्हाला याची टेस्ट कशी लागली आणि रेसिपी कशी वाटली. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा रेसि व्हिडिओ कसा वाटला ते. आणि नवीन नोटिफिकेशन येण्यासाठी बेल बटन आयकॉन नक्कीच दाबा. Thank you so much.